नमस्कार शेतकरी मित्रांनो, me active farmer आणि माझ्या शेतीविषयक युट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, तुम्ही हा पाठीमागचा प्लॉट बघू शकत असाल तर मी तुम्हाला सुरुवात कशी केली होती की मी प्रति एकर साठ क्विंटलचं ॲव्हरेज घेण्याचं जे टार्गेट ठेवलेलं आहे त्याच्यासाठी प्रयत्नशील आहे. तर याला बेड केलेले आहे, त्याच्यानंतर झेड एक्स हंड्रेड आणि भूधन किट याला दिलेली आहे आणि आता साधारण ही अडतीस ते चाळीस दिवसाची मका झालेली आहे आणि याला मला खत व्यवस्थापन करायचं आहे. आता खत व्यवस्थापन करताना आपल्याला हा विचार डोक्यात ठेवावा लागणार आहे की मकामध्ये सगळ्यात मोठा घटक कोणता आहे आणि तो वाढवण्यासाठी आपल्याला मका खत व्यवस्थापन करत असताना काय करता येऊ शकतं याचा विचार आपण करणार आहोत. आणि त्यासाठी मला मिळालेली आहे एक किट आणि त्याचबरोबर इतर जे खत व्यवस्थापन आहे हे तुम्हाला जर जाणून घ्यायचं असेल तर माझा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे. आणि आज जर माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरायचं नाही. तर शेतकरी मित्रांनो, ही जी माझी मका आहे ते तुम्हाला मी मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलं की माझ्या इतर पेरलेल्या मकामध्ये आणि या मकामध्ये भरपूर फरक दिसून आलेला आहे. आता त्यानंतर आपण काय करणार आहोत की मका खत व्यवस्थापन करत असताना एक आपण किट देणार आहोत आणि ती किट म्हणजे ही तुम्ही समोर पाहत असलेली न्यूट्रीबेस किट. ही न्यूट्रीबेस किट जी आहे ती सह्याद्री बायोटेकची आहे. याच्यापूर्वी मी वापरलेली आहे, यावेळेस मी मकासाठी वापरणार आहे. पण तरी देखील शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर यापूर्वी बघितलं नसेल तर या न्यूट्रीबेस किट मध्ये काय येतं आणि त्याचा आपल्या मका पिकाला कसा फायदा होईल, त्याचबरोबर इतर जे एन पी के घटक आहेत ते मी किती देतो हे तुम्हाला मी दाखवतो. त्यासाठी चला की सगळ्यात पहिले आपण बघूया न्यूट्रीबेस किट मध्ये काय काय येतं. मित्रांनो, न्यूट्रीबेस किट मध्ये सगळ्यात महत्त्वाचा घटक जो आहे तो आहे मॅग्नेशियम सल्फेट आणि हे येतं पंचवीस किलो आणि याच्यामध्ये आहे मॅग्नेशियम साडेनऊ टक्के आणि सल्फर बारा टक्के. आता तुम्हाला हे सल्फर माहिती आहे का काय काम करतं? जर आपल्या जमिनीमध्ये बुरशी असेल ते संपवण्याचं काम करतं, त्याचबरोबर आपल्या मातीचा जो पीएच आहे ते मेंटेन ठेवण्याचं काम करतं. आता आपल्या मका पिकावर विल्टिंग आली मागच्या वेळी तर ती विल्टिंग रोखायचं काम हे सल्फर आणि मॅग्नेशियम सल्फेट जे आहे ते याच्यामध्ये अन्नद्रव्य उपलब्ध करून द्यायचं काम करेल. त्याच्यानंतर आपल्या मकाचे पानं जे लाल वगैरे पडत असतात म्हणजे फेरसची कमतरता दिसून येते, त्याच्यासाठी हे दहा किलो फेरस सल्फेट देण्यात आलेलं आहे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, हे आहे जिओसिल ग्रॅन्युअल, म्हणजे याच्यामध्ये आहे सिलिकॉन, हे आपल्या मका पिकाची रोगप्रतिकारक शक्ती वाढवेल. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, बोरॉन. बोरॉन हे आपल्या पानामध्ये जे सूर्यप्रकाश पडल्यानंतर अन्नद्रव्य तयार होत असतं त्याचा वेग वाढवण्याचं काम करतं, पानाला चमक चांगल्या प्रकारची येते, त्याच्यामुळे हे बोरॉन देण्यात आलेलं आहे. त्याच्यानंतर मका पिकाचा आत्मा ज्या अन्नद्रव्यामध्ये आहे ते अन्नद्रव्य म्हणजे हे झिंक. हे दोन किलो देण्यात आलेलं आहे आणि हे सल्फेट फॉर्मेशन मध्ये आहे. याच्यामध्ये झिंक साधारणपणे एकवीस टक्के येतं आणि हे मका पिकासाठी सर्वात महत्वाचं असं अन्नद्रव्य आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, आपल्या जमिनीमध्ये आपल्या मका पिकाच्या मुळ्या वाढून आपण जे खत वगैरे देणार आहोत उपलब्ध होण्यासाठी पिकाच्या मुळ्या ज्या आहे त्या मुळांना एन पी के खत लांबून उपलब्ध करून देण्यासाठी हा मायकोरायझा देण्यात आलेला आहे. या आहे व्हॅम्प्रो आणि हे आहे चार किलो. याच्यामध्ये अशा मित्रबुरशी आहेत त्या आपल्या पिकाच्या मुळांना इंजेक्ट करतात आणि त्यानंतर आसपास पडलेलं जे खत आहेत ते उपलब्ध करून द्यायला मदत करते. म्हणजे आपल्या मका पिकाचं पोषण हे जलद सुरू होतं. शेतकरी मित्रांनो, हा जो मी न्यूट्रीबेस किट बद्दल तुम्हाला माहिती देतोय हे कोणत्याही पिकाचं संपूर्ण पोषण आहे. त्याचबरोबर यानं आपल्या कोणत्याही प्रकारची माती असेल तर ती सुपीक होते, कसदार बनते आणि तिथूनच आपल्या पिकाचं पोषण सुरू होतं. तर शेतकरी मित्रांनो, या न्यूट्रीबेस किट बरोबरच मी काय देतोय तर पंधरा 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 हे जे एन पी के आहेत हे देतोय साधारण शंभर किलो आणि त्याचबरोबर मी युरिया देतो आहे पंचेचाळीस किलो. असं सगळं कॉम्बिनेशन करून मका पिकाला खत व्यवस्थापन करत आहे. आणि तुम्ही पाठीमागे हा प्लॉट बघू शकत असाल तर आता एक नंबर आहे. याच्यानंतर देखील याचं पोषण चांगलं झाल्यानंतर याचे जेव्हा कणस वगैरे तयार होतील त्यावेळेस जास्तीत जास्त बियाच्या रांगा आणि मोठमोठे दाणे तयार होण्यासाठी या खत व्यवस्थापनाची मदत होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर न्यूट्रीबेस किट बद्दलची जर अधिक माहिती पाहिजे असेल तर स्क्रीनवर तुम्हाला सह्याद्री बायोटेकचा नंबर देतोय, तेथे जाऊन नक्की चौकशी करा. कोणकोणते अन्नद्रव्य आपल्या वेगवेगळ्या पिकांना कामी येतात याची चौकशी करा आणि त्यानुसारच सूक्ष्म अन्नद्रव्यांचं नियोजन करा, म्हणजे आपल्याला जास्तीत जास्त उत्पादन यायला मदत होईल. आता हे सगळं मी मिक्स करून माझ्या मका पिकाला देणार आहे. पुन्हा येत्या काही काळामध्ये तुम्हाला या प्लॉट बद्दल मी अपडेट देईल. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे की तुम्ही माझा चॅनल सबस्क्राईब करून ठेवायचा आहे. इतरही जे शेतकरी मित्र इच्छुक आहेत टार्गेट साठ क्विंटल ठेवण्यासाठी त्यांना तुम्ही शेअर करायचं आहे. आवडलं तर लाईक करायला मात्र विसरायचं नाही. चला भेटूया अशाच माहितीपूर्ण, महत्वपूर्ण आणि नाविन्यपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.